नमस्कार, स्वप्नाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे तयार पिझ्झा बेसपासून आपण पिझ्झा बनवणार आहे. पिझ्झा बनवत असताना तयार बेस असतो त्यावेळेस काय होतं, पिझ्झा आपण बेक करत असतो त्यावेळेस खालचा जो बेस आहे तो कडक होतो. म्हणजे आपण ज्यावेळेस कढईमध्ये वगैरे बेक करतो त्यावेळेस खालचा बेस कडक होतो, त्यामुळे पिझ्झा कठीण होतो, असं सॉफ्ट होत नाही. विकतचा पिझ्झा जसा भेटतो तसा होत नाही. ओव्हनमध्ये सहजरित्या होतो, परंतु कढईमध्ये बनवत असताना होत नाही. तर त्याच्यासाठीची छोटी ट्रिक मी सांगत आहे. आता तुम्हाला इथं दाखवतही आहे व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीचा पिझ्झा तयार झालेला आहे. अगदी विकतचा पिझ्झा आहे असंच तुम्हाला वाटेल आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे. सहजरित्या आपल्याला खायला अगदी विकतच्या पिझ्झासारखंच लागेल अशा पद्धतीचं झालेलं आहे. आता इथं मी pizza base आणलेला आहे. डीमार्टमधून इथं 20 रुपयाला 2 pizza base भेटतात. एका पॅकेटमध्ये 2 pizza base असतात आणि साधारणतः 20 रुपये त्याची किंमत आहे. आता पहिल्यांदा तर फोकच्या मदतीनं पिझ्झा बेसला होलं पाडून घ्यायची. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे, म्हणजे जास्तही पाणी नाही लावायचं आपल्याला. जे होलं पडलेले आहेत त्याच्यामध्ये पाणी थोडंसं जाईल इतपत पाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे जो खालचा बेस असतो तो असा अगदी ड्राय होत नाही आणि बेक करतानाही तो सॉफ्ट राहतो. म्हणून आपण इथं ऑलरेडी याला होलं असतातच, परंतु आपण परत याच्यामध्ये फोकच्या मदतीने म्हणजे जो काटेरी चमचा असतो त्याच्या मदतीने होलं पाडून घेतलेले आहेत. आणि साधारणतः इथं 4 चमचे इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. ते हाताने पसरवून घ्यायचं. जे होलं पाडलेलं आहे त्याच्यामध्ये पाणी गेलं पाहिजे. परत आता याच्यावरती आपण जे सॉसेस वापरणार आहे त्याच्यापैकी मी पहिल्यांदा तर इथं मॅयोनीज घातलेला आहे. मॅयोनीजमध्येच आता मी इथं पिझ्झा सॉस वापरणार आहे. पिझ्झा सॉस आणि मॅयोनीज एकत्रित करून घ्यायचं म्हणजे बेस्ट कॉम्बिनेशन होतं आणि अगदी क्रीमी असं थोडंसं चटपटीत असं बनतं. म्हणून इथं मॅयोनीज आणि जे आपण पिझ्झा सॉस वापरणार आहे तो एकत्रित असा मिक्स करून घ्यायचा आणि चमच्याच्या मदतीने आता स्प्रेड करून घेतलेला आहे मी. आता हा स्प्रेड करायचा चमचा आहे, अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित परफेक्टरित्या स्प्रेड करून घ्यायचं पूर्ण पिझ्झा बेसला. आता याच्यावरती टॉपिंगमध्ये तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतात ते तुम्ही टॉपिंगला वापरू शकता. आता माझ्याकडे अशा पद्धतीने मी आता काकडी गोल आकार कापून घेतलेले आहे, मी काकडी वापरत आहे. आता नंतर याच्यामध्ये सिमला मिरची घेतलेली आहे, ते अशा पद्धतीने थोडी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले आहे, सोबतच आता आपण याच्यामध्ये आता तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही टोमॅटो, काकडी, याच्यामध्ये तुम्ही कॉर्न वापरू शकता, गाजरही वापरू शकता, बीट वापरू शकता. हेल्दी बनवण्यासाठी तुम्ही बीट वगैरे वापरलं तरी चालतं. आता इथे मी टोमॅटोचेही काप करून घेतलेले आहेत चौकोनी आकारामध्ये, ते याच्यावरती स्प्रेड करून घेत आहे. सोबतच कांद्याचेही अशा पद्धतीने काप केलेले आहेत. आता तुम्हाला जे हवे आहेत ते तुम्ही टॉपिंगमध्ये इथं वापरू शकता. असं कंपल्शन काहीच नसतं की हे वापरलं पाहिजे किंवा ते वापरलं पाहिजे. आपल्याला जे हेल्दी वाटतं म्हणजे आपल्याकडे जे अवेलेबल आहे, सहजरित्या उपलब्ध होतं ते तुम्ही इथं वापरू शकता. आता इथं मी फक्त 4च वस्तू वापरलेल्या आहेत, कांदा, टोमॅटो, काकडी आणि इथं सिमला मिरची वापरलेली आहे. शेवटी नंबर येतो तो चीज वापरण्याचा. तुम्ही चीज आता कोणताही वापरू शकता. मी इथं अमूलचाच वापरलेला आहे आणि भरपूर प्रमाणात वापरत आहे. आता तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हवे आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथं चीज वापरून घेऊ शकता. आता याच्यावरतीच मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि ऑर्गॅनोही घातलेला आहे.
चीजचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी एका वेळेला इथं 5 पिझ्झा बनवलेले आहेत, त्यामुळे मी अशा प्रमाणात चीज वापरलेला आहे आणि ऑर्गॅनोही घातलेले आहेत. आता इथं मी ऑलरेडी 3 पिझ्झा बनवून घेतलेले आहेत आणि आता हा पातेल्यामध्येच मी अशा पद्धतीनं स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून दिलेली आहे आणि त्या प्लेटमध्ये आता इथं मी उलटण्याच्या मदतीनं अशा पद्धतीने पिझ्झा ठेवून दिलेला आहे. साधारणतः हा पिझ्झा बेक होण्यासाठी आपल्याला 10 मिनिटंच लागतात, त्याच्यावर जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर खालचा जो भाग आहे पिझ्झाचा तो कडक होतो आणि अजिबात चांगला लागत नाही पिझ्झा खाण्यासाठी. म्हणून इथं साधारण ते 8 ते 10 मिनिटंच ठेवायचं आहे. इथं 8-9 मिनिटं झाल्यानंतर मी चेक करून पाहिलं तर साईडच्या बाजूनं तर असा बेक झालेला दिसत आहे. ओव्हर बेक होऊ नये म्हणून मी इथं काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा मस्त चटपटीत पिझ्झा बनून तयार झालेला आहे.